श्री लक्ष्मी नरसिंह नवरात्र उत्सवानिमित्त करवीर तालुक्यातील सांगोडे इथं महायज्ञासह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आनंदनाथ महाराज सांगोडेकर आणि यशराज घोरपडे सरकार यांच्या हस्ते महागणपती पूजन, मातृका पूजन, श्री गणेश याग महायज्ञ, लघुरुद्र अभिषेक सेवा असे विविध विधी पार पडले. करवीर तालुक्यातील सांगवडे इथल्या नरसिंह देवालयात श्री लक्ष्मी नरसिंह नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन झालं. 4 ते 12 मे दरम्यान रुद्रपठण, श्री सुक्त विधान, पुरुष सुक्त पठण, विष्णुयाग, मन्युसुक्त विधान, मन्युयाग, दत्तयाग, दुर्गा सप्तशती पाठ, चंडीहोम, पंचसुक्त पवमान पठण, विष्णुयाग, नरसिंह सहस्त्रनाम पठण, लक्ष्मी नरसिंह स्वाहाकार, लक्ष्मी नरसिंह लघुरुद्राभिषेक असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. महायज्ञ लघुरुद्र अभिषेक सोहळ्याला संकेश्वर पीठाच्या शंकराचार्यांनी सदिच्छा भेट दिली. 9 दिवस झालेल्या महायज्ञ सोहळ्याच्या यजमानपदी वडगावकर माधुरी बेकरी परिवार, सरपंच रुपाली कुंभार, पालखीचे मानकरी महावीर पाटील, चेतन पाटील, सुनील तेलनाडे, अशोक मोळे, सरपंच सुदर्शन खोत, अनिल मेहतर, माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी महायज्ञ सेवेचा लाभ घेतला. या धार्मिक महायज्ञ सोहळ्याचे विधी विजय जोशी आणि सहकार्यांनी केले. महायज्ञ कार्यक्रमाचं नियोजन दत्तात्रय रावळ, भालचंद्र गुरव, सुनील रावळ, विजय जोशी, पांडुरंग रावळ यांनी केलं.